पोर्शे अपघात प्रकरण: दारूच्या नशेत होता – साक्षीदार व पुरावे; मुलावर प्रौढ म्हणून खटला चालवण्याचा निर्णय 15 जुलैला. नमस्कार, मी वृत्तनिवेदिका सुमित्रा डोळस आपले Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करते. पुण्यातील गाजलेला पोर्शे कार अपघात प्रकरणी अल्पवयीन मुलावर प्रौढ म्हणून खटला चालवावा का, याबाबतचा अंतिम निर्णय 15 जुलै रोजी बाल न्याय मंडळ देणार आहे. सोमवारी 24 जून झालेल्या सुनावणीत दोन्ही बाजूंचा युक्तिवाद आता पूर्ण झाला आहे. विशेष सरकारी वकील शिशिर हिरे यांनी न्यायालयात सादर केलेल्या पुराव्यांमुळे खळबळ उडाली आहे. विशेष सरकारी वकील हिरे यांनी युक्तिवाद करताना सांगितले की, अपघाताच्या दिवशी सकाळी 7 वाजल्यापासूनच मुलगा दारूच्या नशेत होता, असे स्पष्ट करणारे साक्षीदार व पुरावे उपलब्ध आहेत. कार चालवण्यापूर्वीही एका चालकाने त्याला समजावण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्याने ते नाकारले. इतकेच नव्हे तर त्याच्या पालकांनी ससून रुग्णालयात रक्ताचे नमुने बदलल्याचा आरोपही त्यांनी केला. हे प्रकरण अत्यंत गंभीर असून मुलाला प्रौढ म्हणून खटल्यास सामोरे जावे, अशी मागणी त्यांनी केली. पोलिसांनीही मुलावर भारतीय दंडसंहिता कलम 304 गैरइरादा मनुष्यवध आणि 467 फसवणूक सह JJ कायद्यातील कलम 2 मधील 33 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. यामध्ये अनुक्रमे 10 वर्षांपर्यंत आणि जन्मठेपेची शिक्षा शक्य आहे. दरम्यान, विधिसंघर्षित बालकाच्या वतीने वकील प्रशांत पाटील यांनी पोलिसांच्या या मागणीला जोरदार विरोध केला. मुलाचा गुन्हेगारी हेतू नव्हता. कार चालवताना फक्त जजमेंट चुकले. तो अजून लहान आहे. त्याचे शिक्षण व करिअर धोक्यात येईल, असे पाटील यांनी सांगितले. त्यांनी शिवानी मित्तल विरुद्ध NCT Delhi प्रकरणाचे उदाहरण देत पुनर्वसनावर भर दिला आहे. सध्या या प्रकरणातील निर्णय 15 जुलै रोजी बाल न्याय मंडळ देणार असून त्या दिवशी ठरणार आहे की संबंधित मुलावर प्रौढ म्हणून खटला चालवला जाईल की अल्पवयीन म्हणूनच कारवाई होईल. या निर्णयाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.